सुटला. हो, एक नंबर तासावर अ, गावला असता, वाचला. अतिशय सुंदर.
गट क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे.
हो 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 हो.
तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ गरत वरचे ओळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा सर्जा. गेल्या वर्षीचा याच मैदानातील तीन नंबरचा मानकरी जोड पळाला आणि गेल्या वर्षी विठ्ठल नानानं गाडी आणलेली याच मैदानामध्ये जवळजवळ एक लाख अठरा हजार रुपये बक्षीस आलेलं विठ्ठल नाना. विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, सर्जा आणि बकासूरची गाडी.